अरे बापरे, फसलो रे फसलो. हे बघा, असं वाटतंय दिवाळी चालू आहे, दिवाळी महोत्सव. इकडे काहीतरी साऊथ इंडियन लोकांचा काहीतरी प्रोग्राम चालू आहे. वे चल, काय बोलला तू?
पत्री पुलावर ना आला ना तू?
पत्री म्हणजे पत्रिक नाही, पत्रिका, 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 नॉट पत्रिक.
हा का का पण? अरे पत्री पुलावरून का आला तू?
ट्रॅफिक मुळे
अरे रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं, रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं, आपण फुलच्या गुन्ह्यात. रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं, आपण फुलच्या गुन्ह्यात.
मित्रांनो पॅकअप झाला, विश्वास नाही बदल असं नाही. I can't believe it.
नको नको नको
12 वाजलेत बाई, कुठं तरी बरोबर टाइम झालाय.
असं पण बोल का आम्ही पण 8, 7:30, 7:30, 7:45ला चालू केला.
हा मग ते तर आहेत, आपण 8:30 7:45 चालू केलं. 12 काय झाले? थांब ना, इकडे दाखव ना, चप्पल दाखव ना. हे काय झालंय? मग दुसरी कोणाची आणली तू?
ही माझी आहे, ही त्याची आहे.
कोणची? नो, त्याची चप्पल कुठे आहे? त्याची एक कुठे आहे? आईला ते या चपली पण चोरीला जायला लागल्या. हो मॅडम, या मॅडम का ना जेव्हा ते माहिती आहे का त्यांना? काय तुमचा कुठला आजार आहे? तुम्हाला कुठला आजार आहे? पिपोबिया, पिपोबिया.
काही नाही रे बाबा, तू फालतूगिरी करत नको.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? तर I hope एकदम मजेत असणार. मी बिपिन गणेश म्हात्रे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय आपल्याच्या नवीन व्लॉगमध्ये आणि आपला मराठमोळा आगरी कोळी चॅनल bipin mhatre vlogs चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा शो आहे कोपर खैरण्याला. लवकरच निघालोय, <laughs> धावपळ झाली आहे, लेट उठलो. ॲक्च्युली झोपलो होतो दुपारी 2 वाजता, ते डायरेक्ट 5 वाजता उठलोय. त्यात विशाल दादाला फोन केला, तो नाही आहे शोला, आज एकट्यालाच निघायचा आहे. सुसाट आणि ह्या ब्लॅक शर्ट्सचा वैताग आला अक्षरशः. प्रत्येक ऑर्गनायझर डेली ब्लॅक सांगतोय, ब्लॅक शर्ट्स किती घ्यायचे, किती शिवून घ्यायचे ते समजत नाही. आता आम्ही हा एक सध्या घालून घेतला आणि अरे बापरे, एक इस्त्रीला घ्यायचा तो राहूनच गेला घरी. चला काय नाही, निघतो पटापट. 5:45 झालेत, 6ची रिपोर्टिंग होती, 6:30पर्यंत तरी पोहोचलं पाहिजे. 6:30 नाही 7 तर नक्कीच वाजणार आहेत. अचानक भयानक अशी डेंजर ट्रॅफिक भेटली मला आत्ता मानपाड्याला आहे मी. मला तो रूट पण होता ठाण्यावरनं जायला, पण तिकडे पण त्या समृद्धीच्या हायवेमुळे रस्त्याचं चौपदरीकरण झालं, त्याच्यामुळे तिकडे पण खूप ट्रॅफिक असते. मला वाटलं इकडनं लवकर जाईल थोडाफार, आणि इकडनं थोडा जवळ पण होता. इकडनं काहीतरी 38 किलोमीटर आहे, 38 तेवढा काही लक्षात नाही. 9 किलोमीटरचा फरक आहे, तिकडनं 9 किलोमीटर एक्स्ट्रा, इकडनं 9 किलोमीटर कमी आहे. पण इकडनं ट्रॅफिकने आता वाट लावली. अर्धा तास झाला मानपाड्यालाच फसलोय मी.
ही एवढी रोषणाई बघून असं वाटतं काहीतरी फंक्शन आहे, रोडवरतीच असणार, त्याच्यामुळे एवढी ट्रॅफिक आहे. मी अजून पण मानपाडा क्रॉस नाही केला, जवळजवळ पाऊण तास झाला मी इथेच ट्रॅफिकमध्ये आणि खूप म्हणजे खूप वैतागलो आहे. असं वाटतं खूप मोठी चुकी केली इकडनं येऊन मी. अरे बापरे, फसलो रे फसलो. हे बघा, असं वाटतं दिवाळी चालू आहे, दिवाळी महोत्सव. इकडे काहीतरी साऊथ इंडियन लोकांचा काहीतरी प्रोग्राम चालू आहे. वे चल बाबा बाबा, काय आतमध्ये कोण आहे? वाजले 7:15 आणि मी आत्ता जस्ट मानपाडा क्रॉस करतोय. बाबा बाबा, जाम गर्दी आहे. सुटलो एकदांचा. 1 किलोमीटर परिसरामध्ये, 1 किलोमीटरच्या परिसरात पूर्ण भोंगे लावले ते, लाइटिंग. फायनली गावात पोचतोय. वाजले पोचायला 7:45. मी 6-7 वाजेपर्यंत पोचणार असं वाटलं होतं मला. चलो फायनली पोचलो कम्प्लीट. स्टेजच्या मागे पार्किंगचा लपडा आहे, रस्त्यावरतीच गाडी लावली मी. हा स्टेज आहे इकडे. फायनली पटकन पोचून सेटअपवर लावून घेतलाय.
काय बोलला तू?
पत्री पुलावर ना आला ना तू?
पत्री म्हणजे पत्रिक नाही, पत्रिका, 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 नॉट पत्रिक.
हा का का पण? अरे पत्री पुलावरून का आला तू?
ट्रॅफिक मुळे.
Hello hello.
हा माईक मध्ये अनाउन्समेंट करतोय, पत्रिक द्या पत्रिक. त्याला सांगा जरा, पत्रिका असते का पत्रिका असते?
पत्रिकाच बोलता. अरे आमच्याकडे पत्रिक बोलतात.
आमच्याकडे पत्रिका बोलतात शेठ, आमच्याकडे.
कोणचे?
ठीक आहे, बघतो.
पारू पारू वेसावचे पारू बरे आईले फुला बरे आईले, पारू पारू वेसावचे पारू बरे आईले फुला बरे आईले, पारू पारू वेसावचे पारू बरे आईले फुला बरे आईले, पारू पारू वेसावचे पारू बरे आईले फुला बरे आईले, बरे आईले तुला बरे आईले, बरे गावाची तुला बरे आईले, बरे आईले तुला बरे आईले, बरे गावाची तुला बरे आईले, पारू पारू वेसावचे पारू बरे आईले तुला बरे आईले, पारू पारू वेसावचे पारू बरे आईले तुला बरे आईले.
कोपर खेडेची घुमर आईली.
नको रे बाबा कोपरखैरणे गावा, खडकाच्या रस्त्याला तोल नाही. नको रे बाबा कोपरखैरणे गावा, खडकाच्या रस्त्याला तोल नाही.
पारू पारू वेसवची पारू बरे आईले तुला बरे आईले. पारू पारू वेसवची पारू बरे आईले तुला बरे आईले. रेकॉर्ड ब्रेक केला त्यान आपण फुलच्या गुन्ह्यात. म्हणतो भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात.
भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात.
अरे माझ्यासाठी झाला या खेळ, कितीदा पाहिला येरवडा जेल.
कितीदा पाहिला येरवडा.
अरे हातपाय बांधून मला ते नेलं, पोलिसांनी अटक केलं.
पोलिसांना अटक केलं.
फरक आता राहिला ना काही, फरक आता राहिला ना काही नव्या आणि जुन्यात. फरक आता राहिला ना काही नव्या आणि जुन्यात. व्याजी पैसे हल्ले कनशी कनशी, तुझे लग्नाला व्याजी पैसे हल्ले कनशी कनशी. अगो अगो
बशी बशी तुला हिस्सा देव सांग कनशी. अगो अगो बशी बशी तुला हिस्सा देव सांग कनशी.
2 एकर जमीन बापाची, त्यावर नजर हाय बो आकाशची.
दोन्ही एकर जमीन बापाची, त्यावर नजर हाय गो आकाशी.
भाऊ काय चाललंय जमिनीला, रोज बोलती करते शेजाऱ्याला.
भाऊ काय चाललाय जमिनीला, रोज बोलती करते शेजाऱ्याला.
ती कनशी कनशी सातबारा ती कनशी कनशी.
पैशी पैशी
हिस्सा पाहिजे तिला तिने ठाण्याच्या कोर्टाने केस केली.
अर्धा हिस्सा पाहिजे तिला तिने ठाण्याचे कोर्टात केस केली.
हे अर्धा हिस्सा पाहिजे तिला तिने ठाण्याच्या कोर्टाने केस केली.
अर्धा हिस्सा पाहिजे तिला तिने ठाण्याचे. भाऊ तुझा हाय साधा सुधा नाही जमिनीचे पैशावर मजा केली.
भाऊ तुझा बाई साधा सुधा नाही जमिनीच्या पैशावर मजा केली.
भाऊ तुझा हाय साधा सुधा नाही जमिनीचे पैशावर मजा केली.
मोठा मोठा वकील हाणलं कनशी कनशी, मोठा मोठा वकील हाणलं कनशी कनशी. त्याला गाड्यांचा गो, त्याला गाड्यांचा नाही भय तोटा, त्याला गाड्यांचा गो, गाड्यांचा नाही भय तोटा. जयराम जयराम वर्म्याचा गो वर्म्याचा तिरंगी फेटा, जयराम वर्म्याचा गो वर्म्याचा तिरंगी फेटा. जयराम वर्म्याचा गो वर्म्याचा तिरंगी फेटा, जयराम वर्म्याचा गो वर्म्याचा तिरंगी फेटा. त्याला गाड्यांचा गो, त्याला गाड्यांचा नाही भय तोटा, त्याला गाड्यांचा गो गाड्यांचा नाही भय तोटा. गाड्यांचा गो गाड्यांचा नाही भय तोटा, त्याला गाड्यांचा गो गाड्यांचा नाही भय तोटा.
मांडवान नाचताई, मांडवान नाचताई प्रमिला करवली, मांडवान नाचताई न जेवण मटणाचा, मांडवान नाचताई योगिता करवली, मांडवान नाचताई न जेवण मटणाचा मंगलेदाराशी, जेवण मटणाचा मंगलेदाराशी.
सुजय दादाचे हल्दी लागो, सुजय दादाचे हल्दी लागो,
सुजय दादाचे हल्दी लागो, सुजय दादाचे हल्दी लागो.
जमलाईयो बबलुक सारा, जमलाईयो बबलुक सारा,
जमलाईयो बबलुक सारा, जमलाईयो बबलुक सारा.
बँड माझे वाजता पांडवादारी, आमचे सुजय दादाचे हळदीला, आमचे सुजय दादाचे हळदीला, आमचे सुजय दादाचे हळदीला,
सुजय दादाचे हल्दी लागो, सुजय दादाचे हल्दीला.
मांडवण नाचतई योगिता करवली, मांडवण नाचतई,
मांडवण नाचतई योगिता करवली, मांडवण नाचतई,
मांडवण नाचतई प्रमीला करवली, मांडवण नाचतई,
मांडवण नाचतई करवली, मांडवण नाचतई.
जेवण म्हणतात मंगले दाराशी, जेवण म्हणतात मंगले दाराशी, आमचे सुजय
सुजय दादाचे हल्दीला, सुजय दादाचे हल्दीला गो, सुजय दादाचे हल्दीला.
आई बापाचा,
आई बापाचा लेकरा रोका, आई बापाचा,
आई बापाचा लेकला रुका, आई बापाचा,
आई बापाचा लेकरा रोका, आई बापाचा.
उद्या हा दिल तो सून घरा, उद्या हा दिल तो सून घरा, आमचे
हे मांडीला जाता गो चाबूल डलायला, अनिल पाटा गो हलद वाटायला.
जाता गो
सुजय नवरा पाटावा बसला हलदीचे दिसाला, सुजय नवरा पाटावा बसला हलदीचे दिसाला.
सुजय नवरा पाटावा बसला हळदीचे दिसाला, सुजय नवरा पाटावा बसला हळदीचे दिसाला.
मित्रांनो, पॅकअप झाला, विश्वास नाही होत असं नाही. I can't believe it. 12 वाजलेत बाई, कुठे तरी बरोबर टाइम झालाय.
आम्ही पण 8, 7:30, 7:30, 7:45ला चालू केला.
हा, मग ते तर आहेत, आपण 8:30 8:45 चालू केलं, 12 वाजता भरपूर वाजवला ना. ठीक आहे, चालेल. नाही झाला, बस झाला, वन टेकमध्ये असतं आपलं काम. चला, पॅकअप झालाय, वाजलेत 12, लवकरच घेतो आवरून पटापट. काय झाले? थांब ना, इकडे दाखव ना, चप्पल दाखव ना. हे काय झालंय? मी दुसरी कोणाची आणली तू?
ही माझी आहे, ही त्याची आहे.
कोणची? नो, त्याची चप्पल कुठे आहे? त्याची एक कुठे आहे? आईला ते या चपली पण चोरीला जायला लागल्या. शशांक पाटीलच्या शोला, शशांक पाटीलच्या शोला चप्पल चोरले. पण तुझ्या बना तुझा चॅनल.
ह्याची कॉपी का करतोय तू?
कोण?
तर त्यांनी ऑलरेडी केला आहे ना त्यांनी, तू का कंटेंट जोडतो भाई?
पण काय संबंध काय?
कॉपीराईट लागेल ना भाई.
काय संबंध काय पण त्याचा?
तू नाव पण घेते, शशांक पाटीलच्या शोला चप्पल जोडलं जाते.
मग काय झालं, गेली तर काय झालं?
हा, मग घेऊन देऊ आम्ही.
हा, मध्ये घेऊन जा. ए सिद्धू, सिद्धा, ये बघ, घेऊन दे चप्पल नवीन.
अरे त्याला माहिती आहे मी काय.
लॉक मध्ये बघ ना, खोटा बोलत असेल ना उद्या लॉक मध्ये बघ, देशील ना?
100% कितीचे पण असू दे.
कितीची होती ते सीधा, कितीची होती? 1800, 1800.
हा ठीक.
ठीक आहे. आलो जेवायला, बटर चिकन आणि मटन आणि भाकरी. सिद्धाची चप्पल गेली आहे, विदाऊट चप्पल बिचारा आज फिरणार आहे, घरी जाणार आहे. कुठे? दादरला ना? दादर विदाऊट चप्पल. हो मॅडम, या मॅडम का ना जेवते माहिती आहे का त्यांना? काय तुमचा कुठला आजार आहे? तुम्हाला कुठला आजार आहे? पिपोबिया, पिपोबिया.
काही नाही रे बाबा, तू फालतूगिरी करत नको.
<laughs> ते जेवण कसं बनवलं असेल, ते साफ केलं असेल की नसेल चिकन, अरे काय खायचं पोट भरून दाबून. हे बघ सिद्धू, बघ, हे बघ कसा जेवतो सिद्धू. हे बघ, हे बघ, हे देवा भाऊ बघ कसं जेवते हे बघा.
काय करणार, हळदीला आलं की असंच जेवायला लागतं.